स्टेजवर बसणारे सर्व मान्यवरांना विनंती आहे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आज आपण आझाद मैदानावरती आहोत. आझाद मैदानावर matang समाजाच्या वतीने एक मोठा morcha आयोजित करण्यात आला आहे. जनआक्रोश morcha आहे. मोर्चाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की मोर्चाचं नेमकं आयोजन काय आहे, कशाबद्दल हा morcha आहे.
मी संजय गालफडे, अण्णाभाऊ साठे सेनेचा राज्याध्यक्ष.
हा morcha कशाबद्दल आयोजित करण्यात आलेला आहे?
गेल्या 3 ते 4 दशकापासून matang समाजाचा कार्यकर्ता हा आरक्षणाचा लाभ मिळत नाही, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्यासाठी लढत आहे. गेल्या 3-4 दशकापासूनचा काय या लढ्याला सुप्रीम कोर्टाने नुकताच एक निर्णय दिला का अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण हे झालं पाहिजे. तरीही त्याच्या विरोधात काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले, परंतु सुप्रीम कोर्टाने त्यांची याचिका घेण्यास त्या ठिकाणी स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर काही राज्यांनी, त्यामध्ये तेलंगणा असेल, पंजाब असेल, या राज्यांनी अनुसूचित जातीचं वर्गीकरण त्या ठिकाणी केलं आणि matang समाजाला त्या ठिकाणी त्या त्या जातीला, पोट जातींना न्याय दिला. अनुसूचित जातीमध्ये 59 जाती असताना फक्त एकच जात जर त्या हो, महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये 13% आरक्षण आहे आणि 59 जाती त्यामध्ये आहेत, परंतु एकच जात त्यामध्ये सातत्याने वारंवार त्या आरक्षणाचा फायदा घेत आहे आणि बाकी 58 जाती ह्या आहेत त्याच ठिकाणी आजही खितपत पडलेल्या आहेत.
महाराष्ट्रामध्ये 59 जाती.
मग त्या गावकुसाबाहेर आहेत, झोपडपट्ट्यांमध्ये आहेत, ज्या पद्धतीने आजही रोजंदारीचे काम करत आहेत, परंतु आरक्षण शिकूनही मुलं नोकरीला न लागल्यामुळे त्या ठिकाणी शिक्षणाचं प्रमाण हे घटत आहे. परंतु आज matang samaj हा जागृत झाला आहे. गेले 3 ते 4 लढे हे आरक्षणाचे आझाद मैदानावर matang समाजाने त्या ठिकाणी आरक्षण वर्गीकरणाचे दिलेले आहेत आणि त्याच मागणीसाठी आज या ठिकाणी वज्रमूठ घेऊन matang samaj हा आझाद मैदानावर आलेला आहे आणि शासनाला या ठिकाणी ठणकावून सांगणार आहे का जर सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी आरक्षण वर्गीकरणाचा आदेश दिलेला असेल तर आपण ताबडतोब त्या ठिकाणी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण केलं पाहिजे, अन्यथा आज जो हा काय matang samaj पेटून उठलेला आहे, जे काही पिवळं वादळ पेटलेलं आहे ते महाराष्ट्रातल्या गल्ली गल्ली गल्लीबोळात कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी पेटल्याशिवाय पुढच्या काळात दिसणार नाही. आणि matang समाजाला हा अंतिम इशारा आहे या सरकारला असेल, केंद्र सरकारला असेल का matang समाजाचं आरक्षण जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्या ठिकाणी त्यांना त्वरित देण्यात यावं व सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात यावी.
वर्गीकरण करण्याचा जो विषय आहे तो कोणत्या आधारावरती वर्गीकरण करावं असं वाटतं तुम्हाला?
त्या ठिकाणी यामध्ये मोठ्या प्रमाणात ते घोळ झालेला आहे. 1961ची जी काही जनगणना झालेली होती त्या जनगणनेमध्ये matang समाजाचं एकूण जी लोकसंख्या होती त्यामध्ये 33% लोकसंख्या ही matang समाजाची होती, 50% 40% लोकसंख्या ही बौद्ध समाजाची होती आणि त्यानंतर चर्मकार असेल, वाल्मिकी असेल, इतर जे ढोर असेल, चांभार असेल, या सर्व समाजाची अशी मिळून या 59 जाती त्या ठिकाणी अनुसूचित जातीमध्ये आहेत. तर 1961 जी काही जातनिहाय जनगणना आहे त्यावेळेला जातनिहाय जनगणना झालेली होती. त्यानंतरच्या ज्या जनगणना झाल्या,
अनुसूचित जाती जमातीची जी जनगणना होते ते 2011 पर्यंत जी शेवटची जनगणना झालेली आहे त्याच्यामध्ये जातीच्या आधारावरती जनगणना होत आहे.
हां हो हां
केवळ 1961ची नाही तर 2011 पर्यंत जी झाली ती जातीच्याच आधारावरती SC STची जनगणना होते.
नाही, 2011ची जी आपण म्हणताय का जनगणना जातनिहाय झाली, जातनिहाय जनगणना म्हणजे ती फक्त SC म्हणजे SCची झाली, संपूर्ण SCची, अशी जातनिहायमध्ये झाली नाही,
अनुसूचित जाती जमातीचा जी मोजणी होते ती जातीच्या आधारावरतीच केली जाते.
जातीची झाली. हो हां नाही, जातीची झाली म्हणजे पूर्ण 13%ची एकत्रित झाली, परंतु त्याच्यामधल्या जातींना लाभ मिळत नाही हा मुख्य प्रश्न आहे.
बर,
आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे का ह्या 13% अनुसूचित जातीचे जे आरक्षण आहे आणि त्याचं वर्गीकरण जातनिहाय करावं. आणि तेच
नाही मग कोणत्या आधारावरती केलं पाहिजे? म्हणजे आर्थिक आधारावरती एक असा गट म्हणतोय की आर्थिक आधारावरती वर्गीकरण करावं,
नाही जातीच्या, आता हा विषय आर्थिकवर जाणार नाही सध्या तर लगेच, कारण आता आपण बघितलं केंद्र शासनाने निर्णय घेतलाय का जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्यामुळे आता जो निर्णय आहे तो जातनिहाय, ज्या जातीचं जेवढं प्रतिनिधित्व असेल, जेवढी लोकसंख्या असेल तेवढं त्याला त्याच्या हक्काचं मिळालं पाहिजे.
म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे.
हो
परंतु सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला तर ते जातीच्या आधारावरती जनगणनाच झालेली नाही, म्हणजे आकडेच माहिती नाही, तर वर्गीकरण करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने कसा दिला, कोणत्या आधारावर दिला?
हां, 1819 मागा मी बोललो, परंतु 1861 साली अशी जातनिहाय जनगणना झालेली आहे आणि त्यानुसार हा 1961 साली, पण त्याच्यामध्ये हे स्पष्टपणे कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे हे स्पष्ट नमूद आहे.
1961.
त्यानंतर 2011च्या मध्ये नमूद तसं नाही आणि त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाचे अधिकारी हे समाज कल्याण विभागामध्ये असल्यामुळे, जातनिहायमध्ये असल्यामुळे त्यांनी त्या समाजाची लोकसंख्या ही भरमसाठ, कारण त्यावेळेला त्यांची लोकसंख्या होती 40%, matang समाजाची होती 33%, परंतु आज त्यांची दुपटीने 80% वाढली आणि matang समाजाची 30% कशी काय होऊ शकते?
बर,
40ची जर 80 होत असेल तर 33ची किमान 50 तरी व्हायला पाहिजे. परंतु याच्यामध्ये 2011च्या जनगणनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ केलेला आहे आणि त्यामुळे पूर्वी 1961ची जी काही जनगणना आहे त्यानुसारच या ठिकाणी लोकसंख्येच्या वाट्यात matang समाजाला आरक्षण हे दिलं पाहिजे.
जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. माझं नाव प्राध्यापक रवींद्र सुरोसे. मी लहुजी शक्ती सेना या संघटनेचा राज्य कार्यकारिणी सदस्य आहे.
काय मोर्चाचं आयोजन आहे? म्हणजे वर्गीकरणाचा एक विषय आहेच आहे, तो गेल्या कित्येक वर्षापासून चर्चेत आहे, परंतु वर्गीकरण अजूनपर्यंत होत नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं तरी राज्यकर्ते जे आहेत ते करत नाहीत. राज्यकर्त्यांचा याच्यामध्ये काय हेतू दिसतोय न करण्यामागे?
बघा, मी थोडं एक सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याच्या अगोदर थोडं पाठीमागे जातो की 13% अनुसूचित जातीचं आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये आहे 59 जातीसाठी. बरं, हे अनुसूचित जातीमध्ये ज्या इतर जाती आहेत, म्हणजे हा केवळ प्रश्न महाराष्ट्राचा नाही आहे. तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर शेजारचं जे तेलंगणा राष्ट्र आहे त्यांनी अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला आहे. ह्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटची तात्काळ अंमलबजावणी केली.
आणि महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत वेळ काढूपणा केला आणि समाजाचा जोरा वाढला, जसं जवाबदार आंदोलन झालं, दवंडी मोर्चा झाला, आयोग दो आंदोलन झालं, याचा हा इम्पॅक्ट असा झाला की त्यांना उच्च न्यायालयाचे जे सेवानिवृत्त जज आहेत मनोहर बंदर समिती यांना स्थापन करावी लागली. परंतु या मनोहर बंदर समितीने अहवाल 3 महिन्यामध्ये शासनाकडे सादर करणं अपेक्षित होतं, परंतु वारंवार त्यांनी एक्सटेन्शन मागितलं आणि सध्या त्यांच्यावर प्रेशर आणण्यासाठी की जोही आता आकडेवारीचा घोळ आहे किंवा ज्या पद्धतीने हे आरक्षण कसं द्यायचं हे शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याचा अभ्यास करण्यासाठी एक उच्च न्यायालयाची जी समिती बंदर समिती स्थापन झाली त्यांचा अहवाल येणं अपेक्षित आहे. परंतु या अहवालाचं जर बघितलं तर बंदर समितीच्या अहवालाची पाहिजे त्या गतीने काम होताना दिसत नाही आणि त्यामुळं ही बदर समिती जास्तीत जास्त जागृत होऊन matang समाजामध्ये पोहोचणे आहे, अभ्यास करणे आणि त्यांनी त्याचा अहवाल आता हे 5 महिने त्यांना पूर्ण झालेले आहेत.
किती वर्ष झाले त्या बदर समितीला?
म्हणजे सर्वोच्च आतापर्यंत जे कन्फ्युजन महाराष्ट्रामध्ये होतं आणि इतर राज्यामध्ये होतं की हे राज्यांनाच अनुसूचित जातीची विभागणी करण्याचे अधिकार आहेत का नाही, हे कन्फ्युजन सर्वोच्च न्यायालयाने तर दूर केलं. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या नंतर प्रत्येक राज्य सरकारने एक आयोग स्थापन करायचा असो त्या हिशोबाने महाराष्ट्र सरकारने आयोग स्थापन केला, परंतु ह्या आयोगाने किती गतीनं काम करायचं यावरही राज्य सरकारचं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि हा रेटा हा समाजच त्यावर प्रेशर टाकू शकतो, दबाव टाकू शकतो आणि ह्या पार्श्वभूमीवर आम्हाला बदर समितीचा अहवाल लवकर करून अनुसूचित जाती जमातीचं जे वर्गीकरण आहे तसं का नाही लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि ती जूनच्या अगोदर होईल, जणू की आमच्या येणाऱ्या पिढीचे शैक्षणिक असेल, नोकरीतील असेल, हे प्रमाण का नाही त्यांच्या सामाजिक न्यायाच्या तत्वाने इथे प्रस्थापित होईल असा आमचा हेतू आहे.
काही जे विरोध करतायत उपवर्गीकरणाला त्यांचं असं म्हणणं आहे की जर अनुसूचित जातीमध्येच वर्गीकरण झालं, अ ब क ड जी काय मागणी तुमची आहे, तर त्यानुसार काही जागा जर रिक्त झाल्या तर त्या ओपनमधून भरल्या जातील. म्हणजे अनुसूचित जातीचा व्यक्ती ज्या ठिकाणी बसायला पाहिजे होता त्या ठिकाणी ओपनमधून व्यक्ती बसला जाईल आणि शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन आहे ते हळूहळू संपुष्टात येईल.
बघा, अनुसूचित जातीचं वर्गवारी करत असताना बऱ्याचशा लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ आलेला आहे. फेक नरेटिव्ह का नाही येथे समाजामध्ये पसरवण्याचं काम केलं जात आहे. अनुसूचित जातीमुळे क्रिमिनल लागू होणार आहे, अजिबात लागू होणार नाही, कोणत्याही जजमेंटमध्ये तसं नाही, करावे सजेशन असं त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि सुदैवाने ज्या 7 सदस्यीय समितीचे मध्ये आणि ज्यांनी अनुसूचित जातीची वर्गवारी व्हावी असा ज्या मतामध्ये होते असे भूषण गवई साहेब आपल्या या भारत देशाचे माननीय सरन्यायाधीश झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा ह्या अनुसूचित जातीचं वर्गीकरण व्हावे ह्या मताशी त्यांनी जजमेंट दिलेलं आहे. त्यामुळे आणि ते सुद्धा एक बौद्ध समाजाचे आहेत आणि एक मोठ्या पदावर असताना ते सामाजिक न्यायाच्या अंगानंच विचार करणारे माणसं आहेत. त्यामुळे कुठेही एक स्वतः अनुसूचित जातीची जी जागा असती ती एक रिझर्व असती आणि ज्यांना जर जास्त मार्क पडले एखाद्या उमेदवाराला नोकरीमध्ये तर तो जनरलमध्ये जाऊ शकतो, परंतु त्याची जागा ही त्या जातीसाठी, त्या प्रवर्गासाठीच ही निश्चित असते. ती अनुसूचित जोपर्यंत तो येत नाही, तिथं लायक व्यक्ती येत नाही, तोपर्यंत ती जागा का नाही रिकामीच राहत असते, रिक्तच राहत असते. त्यामुळे फेक नेरेटिव्ह हे समाजामध्ये पसरलं जात आहे, त्याच्यावर कोणीही या अफवावर विश्वास ठेवू नये. सामाजिक न्यायाचं तत्व ज्या छत्रपती शाहू महाराजांनी तर सांगितलं, एक दुबळा घोडा आणि सदृढ घोडा जर खाण्यासाठी, चारा खाण्यासाठी जात असेल तर त्यांना एका रेषेमध्ये उभा केला असेल तर निश्चितच सदृढ घोडा जाऊन ते चारा जास्त अगोदर खाईल. तर हा समाज, matang समाजाचा साहेब इतिहास जर बघितला तर 1950 पर्यंत या राज्यामध्ये, या देशामध्ये एक गुन्हेगारी जमात म्हणून, जात म्हणून त्यांनी इंग्रजांनी त्यांच्यावर ठपका ठेवलेला होता. का तर तो या देशाचं, या राज्याचं, या गावाचं तो रक्षण करायचा, इंग्रजांच्या विरुद्ध बंड करायचा. त्यामुळे ही परिस्थिती तयार झालेली आहे. या समाजाला शिक्षणात द्यायला उशीर लागलेला आहे, नोकऱ्या द्यायला उशीर लागलेला आहे. आता जेव्हा जागृत झालाय
नाही, ही जी परिस्थिती तुम्ही म्हणताय की गुन्हेगारीचा ठपका ठेवला होता किंवा त्यांना प्रगती करण्यामध्ये उशीर झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये matang वर्ग किंवा matang जात जी आहे ती किती जबाबदार आहे आणि राज्यकर्ते किती जबाबदार आहेत?
निश्चितच बघा, matang समाज हा देशाची संरक्षक जमात म्हणून राहिलेला आहे. निश्चितच त्याची जी दारिद्र्याने ग्रासलेला आहे, अंधश्रद्धेने ग्रासलेला आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु आज कुठे नव्हे तो समाजामध्ये एक शिक्षणाचा वर्ग तयार झालेला आहे, जागृती तयार झालेली आहे, विज्ञानवाद त्यांनी धरायला सुरुवात केलेली आहे. आणि या
नाही, राज्यकर्ते किती जबाबदार आहेत ह्या सगळ्या परिस्थितीला?
राज्यकर्त्यांचं काम आहे समाजाला का नाही त्यांनी न्यायाच्या भूमिकेमध्ये, कक्षामध्ये कायदेशीर संरक्षण देणं. त्यामुळं त्यांनी दिलं नाही, त्यामुळे समाज मागं पडत आहे.
परंतु त्यांनी दिलं नाही म्हणून matang समाज मागे राहिला.
अहो, जास्त दूर जायचं काम नाही.
मग तुमचा हा जो लढा आहे हा सरकारच्या विरोधात आहे की ज्या अनुसूचित जातीच्या जातींनी, त्यामध्ये असणाऱ्या जातींनी आरक्षण घेतलं किंवा ज्यांना लाभ झाला त्यांच्या विरोधात तुमचा लढा?
बघा, आमचा लढा हा कोणत्याही जातीच्या विरोधात नाही आहे, हे पहिल्यांदा स्पष्ट करतो. आम्हाला आमच्या हक्काचं, आम्हाला आमच्या सामाजिक न्यायाच्या तत्वानुसार जे बाबासाहेबांनी सांगितलं, आज इथं जमलेला एकही matang समाजाचा तरुण वर्ग नसेल की जो बाबासाहेब आंबेडकरांना मानत नाही, संविधानाला मानत नाही आणि सामाजिक न्यायाचं तत्व जाणत नाही, तो त्या सामाजिक न्यायाची तत्वाची अंमलबजावणी व्हावी म्हणूनच हा आजचा जन आक्रोश मोर्चा आहे. हा मोर्चा सरकारच्या विरोधात आहे, कोणत्याही जातीच्या विरोधात नाहीये. आम्हाला आमच्या हक्काचं द्या, स्वतंत्र द्या, आमचं लेकरू शिकन, नोकरीला जावा लायक होईल, ती जागा तोपर्यंत रिकामी राहू द्या. परंतु आता तशी परिस्थिती नाही राहिलेली. शिक्षणाचंही प्रमाण वाढलंय परंतु नोकरीचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे ही खंत, ही शोकांतिका एक आक्रोशाच्या माध्यमातून व्यक्त करण्यासाठी हा महाराष्ट्रभरातून matang समाज व इतर अनुसूचित जातीचे, इतर जातीचेही लोक इथे आलेले आहेत.